कचरा संकलन केंद्र त्वरित हलवा, मड्डी वस्तीतील नागरिक आंदोलनाच्या पावित्र्यात. सोलापूर महानगरपालिकेने भवानीपेठ मड्डी वस्ती परिसरातील श्री रूपा भवानी सर्कल येथे कचरा संकलन केंद्र उभे केल्याने परिसरातील नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. मड्डी वस्ती परिसरातील नागरिकांनी महानगरपालिकेस अनेक वेळा निवेदने देऊनही पालिका प्रशासन कचरा संकलन केंद्र हटविण्यास तयार नाही. यामुळे मड्डी वस्ती परिसरातील नागरिक आता उग्र आंदोलन करणार असल्याचा इशारा तेथील नागरिक सागर भोसले यांनी प्रसिद्धी माध्यमासमोर दिला.
रूपाभवानी मंदिर परिसरामध्ये जे कचरा संकलन केंद्र चालू केलेलं आहे, त्या कचरा संकलन केंद्रामुळे आजूबाजूच्या परिसरामधील कमीत कमी तीस ते चाळीस हजार लोकवस्ती असलेल्या परिसरामध्ये त्या स- कचरा संकलनामुळे खूप मोठा त्रास होत असून त्याच्यामध्ये मेलेली जनावरं, कुजलेली जनावरे आणून टाकू लागले, त्याच्यामुळे दुर्गंधी पसरत आहे आणि त्याचप्रमाणे तिथल्या लोका लोकवस्तीला त्याचा खूप मोठा त्रास होत असून त्याच्यामुळे लहान लेकरं आजारी पडू लागलेले आहेत. ते महापालिका प्रशासन प्रशासनाने लवकरात लवकर ते कचरा संकलन केंद्राबाबत निर्णय घ्यावा, अन्यथा सोलापूर मड्डी वस्तीतील सर्व नागरिक येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात उग्र आंदोलन करतील. व त्याचप्रमाणे आता येत असलेल्या नवरात्र उत्सवाच्या काळामध्ये सुद्धाही तिथे हे हो खूप मोठा प्रॉब्लेम होत असून लोकांना त्या दुर्गंधीला सामोरं जावं लागतं आहे, कारण इतकं मोठं आपलं दैवत आहे, सोलापुरातील ग्रामदैवत असल्यामुळे नवरात्र उत्सवाच्या काळातील कचरा संकलन भरपूर प्रमाणात घाण घाण साम्राज्य भरपूर प्रमाणात पसरलेलं आहे. तर त्याच्या महापालिकेने लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा सर्व नागरिक रस्त्यावर उतरून उग्र आंदोलन करतील.